तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? मजेत असताल. तर आपण मस्तपैकी आज हैदराबादी चिकन रेसिपी बनवणार आहेत. तर त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे मी तुम्हाला सगळ्यात पहिले ते सांगणारच आहे. मस्तपैकी आज दोन भाज्याचा बेत बनवला आहे आपण, एक काळ्या मसाल्यामधली भाजी आणि एक हैदराबादी चिकन बनवणार आहे. तर काळ्या मसाल्यातल्या भाजीला मी एका साईडला चिकन शिजायला घातलेलं आहे, बॉईल करायला घातलेलं आहे. तर मग मस्तपैकी काळा मसाला काढून घेतला आहे, छान भाजून घेतला आहे. आणि याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तुम्हाला तर माझ्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ दिलेला आहे याचा, तुम्ही तिथं जाऊन व्हिडिओ बघू शकता. आणि हे बघा, आता हा साईडला ठेवून घेऊ आपण. आणि हे बघा, हैदराबादी चिकन बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे सगळ्यात पहिले मी तुम्हाला तेच दाखवते, कारण मेन रेसिपी आपली तीच आहे. चालता बोलता मधून अधून मधून दाखवणार आहे मी काळ्या मसाल्यातली भाजी तुम्हाला. मस्त छान अशी आपण झणझणीत अशी काळ्या मसाल्यातली भाजी. तर त्याच्यासाठी मी दोन उभे कट केले कांदे चिरून घेतलेले आहेत आणि ते छान असे तळून घेतलेत बघा. तर आपल्याला अशा ह्या प्रकारे कांदा लागणार आहे. आणि इकडे बघा, हैदराबादी चिकनसाठी लागणार आहे काय काय आपल्याला. तर खूप सारं लसूण आहे, दोन कांड्या लसूण आहे, अद्रक आहे, हे बघा एका साईडला ठेवते हे. आणि मॅगिनेट केलेलं चिकन आहे. तर हे अर्धा घंट्यापूर्वी मी मॅगिनेट केलं होतं चिकन, त्याला अर्धा घंटा पूर्ण झालं आहे मॅगिनेट करून चिकनला. तर हे बघा तुम्हाला दाखवते. तर याच्यामध्ये काय काय घातलं आहे ते पण सांगते मी तुम्हाला. तर याच्यामध्ये दोन दोन चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच धना पावडर आणि गरम मसाला. तर गरम मसाला तुम्ही कोणताही यूज करू शकता. मी सुहानाचा केलेला आहे आणि सॉरी सुहानाचाच म्हणजे एव्हरेस्टचा केलेला आहे मी. आणि हे बघा, आपल्याला त्या वाटण्यासाठी आता मॅगिनेटसाठीच म्हणजे मॅगिनेट तर करून ठेवलं आहे चिकन आपण. तर आता वाटणामध्ये काय काय लागणार आहे, थोडेसे बदाम घेतलेत मी, कोथिंबीर आहे आणि पुदिना आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे आधी. मस्तपैकी मॅग्नेट झालेलं आहे अर्धा घंटा. आता चिकन आपलं हाय. तर सगळ्यांना हाय. व्हिडिओ जर आवडत असेल तर पटापटा लाईक करा. हे बघा, आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. चिकन बघू शकता मस्तपैकी छान. आणि अर्धा किलो चिकन आहे, अर्धा किलो चिकन हंडीमध्ये शिजतंय, कारण एक किलोची भाजी बनवायची आपल्याला, दोन भाज्या बनवायच्यात, एक काळ्या मसाल्यामध्ये आणि एक हैदराबादी चिकन बनवायचं आहे. तर आता हे एका साईडला ठेवते मी. आणि मॅगिनेट कसं केलं आहे तुम्हाला हा हे जरी बघायचं असेल तर कमेंट करा, मी याचा पण व्हिडिओ टाकून देईन तुम्हाला. बघा मस्तपैकी छान असा अर्धा घंटा मस्त असं मॅगिनेट झालेलं आहे आपलं चिकन.
व्हिडिओ आवडत असेल तर पटापटा लाईक करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय ठेवून घेऊ आपण. आणि मिक्सरला फिरवायचा आपल्याला मसाला, तो दाखवते आता. तर बघा, कोथिंबीर आणि पुदिना, खूप सारा लसूण आणि अद्रक. तर आता हे मिक्सरला फिरून घेते मी. पटापटा पटापटा पटा लाईक करा. लाईक करताना तर व्हिडिओ टाकायला अजून प्रोत्साहन येते. लाईक करा, कमेंट करा पटकन. याच्यामध्ये पाणी जरी नाही घातलं तर जमल, कारण याच्यामध्ये कोथिंबीर पुदिना असल्यामुळे वाटण छान निघेल त्याचं. तर आपण आता वाटण काढून घेऊ आणि नंतर तुम्हाला दाखवते वाटण काढू. तर तोपर्यंत तुम्ही आता हे मस्तपैकी मॅरिनेट केलेलं चिकन बघा. मी तोपर्यंत वाटण काढून घेते. तर हे बघा, वाटण काढायला थोडंसं पाणी लागणारच आहे आपल्याला, कारण कमी पडले थोडं पाणी. तर हे बघा, तुमच्या देखतच घालते, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर बघा, थोडंसं पाणी घातलं मी. अजून फिरून घेऊ मिक्सरला आपण याला. थोडंसं बारीक वाटण काढायचं आहे आपल्याला याचं. तर व्हिडिओ आवडत असेल तर पटापटा लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय जाऊ नका. खूप छान अशी भाजी, सॉरी भाजीच म्हणते, हैदराबादी चिकन आहे मस्तपैकी. घरी नक्की ट्राय करून बघा, छान लागती भाजी. नाही खाणारे पण खातील, इतका सुंदर त्याची चव लागते खायला एकदम मस्तपैकी. तर हे बघा, छान असं वाटण काढले आपण आता. आता आपण घेणार आहेत फोडणीला तयारीला, म्हणजे फोडणी कर भाजीला तयारीचीच घेऊ आपण आता. बघा आता दोन मिनटं हे सगळं व्यवस्थित एक साईडला ठेवून घेते आता. आणि हा जो कांदा आहे तर आपल्याला याची पेस्ट काढून घ्यायची कांद्याची, आणि नंतर थोडेसे बदाम. तर याच्यामध्ये थोडीशी मी काजू पण घालणार आहे. एवढं बघा एका साईडला काढून ठेवते, नंतर याची आपल्याला पेस्ट घालायची. तर व्हिडिओ आवडत असेल तर पटापटा लाईक करा. चला हाय, मस्तपैकी आणि छान भाज्या आहेत हा. बघ व्यवस्थित पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि मस्त आहेत. घरगुती भाज्या म्हटल्यावर अगदी बेस्ट भाज्या होतात. तर एकदा बघा, तर तुम्हाला दाखवते. मॅरिनेट केलेलं चिकन जर बघायचं असेल तुम्हाला मी मॅरिनेट कसं केलं आहे तर कमेंट करा, मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकून देईल. आणि हा पण मसाला काढायचा आहे आपल्याला, कारण एक सोबत मी दोन भाज्या बनवते तर तुम्हाला दाखवते. हे बघा, हंडीमध्ये टाकलेली भाजी मी मस्त शिजायला हंडीमध्ये भाजी घातलेली अर्धा किलो आणि अर्धा किलो मॅरिनेट करून ठेवली. तर एक किलो भाजीची दोन भाज्या बनवणार आहेत आपण. तर चला मग आता गॅस चालू करून घेऊ आणि हैदराबादी चिकन एका साईडला टाकून देऊ आपण.
बघा मस्त छान असं हैदराबादी चिकन बनवायचं, एकदम भारी असं झणझणीत चमचमीत मस्त छान असं. आणि दही दही घातल्यामुळं ना भाजीची चव एकदम अफलातून लागते बरं का. तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे करायचं आहे, त्याच्यामध्ये सॉरी तेलच म्हणते, कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ते तेल घालून घ्यायचं त्याच्यामध्ये थोडंसं. मस्त इकडे एका साईडला हंडीमध्ये मस्त तोपर्यंत भाजी शिजती आपली. आणि आवडत असेल तर पटकन कमेंट करा, स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणजे आपल्या व्हिडिओला लाईक होईल, आणि सबस्क्राईब पण करा. तर हे बघा आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहेत. तर तेल बघा मी दोन ते चार पळ्यात तेल घातलेले त्याच्यामध्ये. आता तेल कमी जास्त भाजीला लागणारच आहे. चिकनची चिकनची म्हणजे हैदराबादी चिकन म्हटल्यावर त्याला थोडंफार जास्त तेल लागतेच. आणि कोणी भाजी करायची म्हटलं तर त्याला तेल लागणारच आहे, कारण तेलाशिवाय या भाजीला मज्जाच नाही अजिबात. हे बघा मस्त तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे आहेत. तुम्हाला मी खडे मसाले पण दाखवते. तेल गरम करून घेऊ आधी आपण. कढई मस्तपैकी छान अशी गरम करून घेतलेली. आता तेल गरम करून घेऊ आणि त्याच्यामध्ये खडे मसाले काय काय टाकायचे आहेत तुम्हाला तेही सांगते. तर बघा दोन तीन तेजपत्ता टाकते याच्यामध्ये मी, आणि एक मोठी विलायची आहे, दालचिनी आणि एक कर्णफूल आहे, तर आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. तेल गरम झाले मस्तपैकी. आता हे टाकल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जी पेस्ट काढली होती मी, लसूण अद्रक पुदिना याची पेस्ट घालायची आपल्याला त्याच्यामध्ये लगेच. तर बघा आपण छान असं मस्तपैकी त्याच्यामध्ये पेस्ट घालून घेऊ. मग मस्त छान असं तेल गरम झाले, आपण त्याच्यामध्ये पेस्ट घालून घेणार आहेत आता. आणि छान मस्त त्याला तेल येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता ही भाजी शिजायला टाकायच्या नंतर तुम्हाला लगेच मी काळा मसाला काढून ती भाजी दाखवणार आहे. काळ्या मसाल्यातला रस्सा बघा मस्त. आणि चिकनची भाजी कशी केली तर छान लागते बरं का, पण असे थोडं वेगळ्या वेगळ्या पद्धतीच केलं ना तर घरचे लोक आवडीनं खाते भाज्या. थोड्याशा वेगळ्या वेगळ्या स्टाईलमध्ये भाज्या बनवायच्या. आणि हे जे हैदराबादी चिकन आहे अगदी मस्त, अगदी हॉटेलला पिकं पाडून अशी भाजी बनती, आणि ते पण घरीच, लागत काहीच नाही त्याला जास्तीचं. तर हे बघा छान आधी आपण असं मस्तपैकी याला फ्राय करून घेऊ. <coughs> व्हिडिओ आवडत असेल तर पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चिकन कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंट करा. तर हे बघा छान मस्तपैकी आता फ्राय होतोय, बघू शकता अगदी मस्त छान असं तेल येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे, कारण थोडंसं पाणी घातल्यामुळं त्याचं पूर्णपणे छान असं पाणी आटून द्यायचं. बघा पाणी पण मस्त आटलं गेलं आहे त्याचं आता, बघू शकता अगदी मस्त अशी भाजी होणार आहे. भाजीच म्हणते हैदराबादी चिकन होणार आहे आपलं. दोन मिनटं मी वरती ठेवते कॅमेरा आता आणि नंतर तुम्हाला दाखवते. कॅमेरा वरती ठेवल्याशिवाय काही जमणार नाही आता, कारण ते पूर्णपणे छान असा व्हिडिओ दिसत नव्हता. बघा आता छान आपण मस्तपैकी कॅमेरावरती ठेवलाय, आता छान व्हिडिओ त्याच्यामध्ये हे होईल. बघा छान तळून झालाय मसाला. आता आपण याच्यामध्ये चिकन घालून घेऊ, मॅरिनेट केलेलं मस्त चिकन. बघा छान असं चिकन पूर्णपणे, आणि अर्धा किलो चिकन आहे बघू शकता. छान अर्धा घंटा अर्धा घंटा मॅरिनेट करायला ठेवलं होतं मी ते. आपण मस्तपैकी त्याचा मसाला काढून घेऊ पूर्णपणे छान आधी. त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण नंतर हे करणार आहे, त्याला धुवून घेणार आहे. पण आधी याला मस्तपैकी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. ओय हे बघा मिक्स करून घेणार आहेत. बघा छान असा आत्ताच बघू शकता कसा छान मस्त कलर आलाय भाजीला. तर मॅगिनेट करून ठेवलं ना अर्धा घंटा, तर त्याच्यामध्ये जे चिकन आहे त्याच्यामध्ये पूर्णपैकी छान असे मसाले हे होतात, त्याच्यामुळे मस्त छान भाजी लागते. आता आपण याच्यावर थोडीशी झाकणी ठेवून घेऊ. कमी गॅस करायचा आहे आणि झाकणी ठेवून घ्यायची, तोपर्यंत दुसरा मसाला काढायचा आहे आपल्याला, कारण सोबतच दोन भाज्या असल्यामुळं चिकन रस्सा आणि चिकन काळा रस्सा आणि हैदराबादी चिकन आपण अशा दोन भाज्यासोबत बनवतोय. आणि अशा भाज्या घरगुती टेस्ट करायच्या म्हणलं ना खरंच भारी लागतात. घरीच घरी नक्की ट्राय. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ. तर बघा कसं चिकन झाले असं जबरदस्त. आताच असं वाटतं की जेवायला घ्यावं की काय म्हणून मस्तपैकी छान असं चिकन झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आता हे आपल्याला हे जो क तळलेला कांदा आहे आणि थोडेसे बदाम आहेत, तर याची पेस्ट काढून घ्यायची आता लगेच. आणि ही भा ही जे चिकन आहे हैदराबादी चिकन जे आहे तुम्हाला रशाचं बनवायचं आहे की सुकं बनवायचं आहे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही कमी जास्त समजा पाणी घालायचं असेल, रस्सा बनवायचा असेल त्याचा तर रस्साही बनवू शकता. सुकं बनवायचं आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये जास्त पाणी घालणार नाही आहे. घालून अर्धा ग्लास पाणी घालूनच आपल्याला त्याचा रस्सा बनवायचा, कारण मी साईडला काळ्या मसाल्यामधली पण भाजी बनवते त्याच्यामुळं आपल्याला याचा काही जास्त रस्सा बनवायचा नाही. आता मिक्सरला फिरून घेते बघा मी फ्राय केलेला कांदा आणि थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू घातलेत बघा. तोपर्यंत बघा भाजीचा कलर कसा चेंज झालाय तर बघा कसा लद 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 भाजी शिजायला लागली मस्तपैकी छान अशी. तर आता कमी गॅस करू आणि हे जे वाटण काढले आपण हे जे वाटण काढले त्यामध्ये टाकून घेऊ. इकडे मी
आज घे आणतो लगेच कापून टाक.
नाही राहू दे आता,
नको आणतो.
भा भाजी बनवते मी भाजी. आता मिक्स करून घेऊ आपण याला. काय सुंदर कलर आलाय सध्या बघा. हॉटेलच्या भाजीला पाठीमागे टाकली की नाही अशी सुंदर अशी भाजी होती एकदम, सॉरी भाजीच म्हणते, हैदराबादी चिकन. मस्त सुकं चिकन बनवायचं, सुकंही बनवू शकता. ज्याला रस्सा जर बनवायचा असेल तर रस्साही बनवा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तुमच्या हिशोबाने करू शकता तुम्ही. आणि आवडत असेल तर पटापटा एक लाईक करा, म्हणजे मला पण अजून नवीन नवीन व्हिडिओ टाकायला प्रोत्साहन येते.
तर बघा काय भाजी झाली, भाजी नाही <laughs> भाजी काय मस्त भाजी झाली ना बघा. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे आपल्याला थोडंसं अंगलट रस्सा पाहिजे, भातासोबत खायचं जर म्हणलं तर थोडासा रस्सा लागणार, ते अगदी सुक्कच नाही लगे. तर बघा मस्त साऱ्या घरात नुसते असं हैदराबादी चिकनच्या याचा हे सुटलाय, वास सुटलेला आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आणि अशी आवडत असेल तर नक्की ट्राय करा घरी, आवडत असेल तर नाही शंभर टक्के ट्राय करा, कारण काहीतरी थोडंसं नवीन बनवलं ना तर सगळे अजूनच आवडीनं खाते. तर मस्तपैकी. आणि व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघा, स्टेप बाय म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघा, तसं जाऊ नका व्हिडिओ बघितल्याशिवाय आणि लाईक केल्याशिवाय. स्क्रीनवर दोनदा टॅप करा म्हणजे आपल्या व्हिडिओला लाईक होऊन जाईल. तर हे बघा मस्त असं हैदराबादी चिकन आपलं आता कमी गॅसवरती ठेवायचं आहे. थोडीशी घेऊ आपण कस त्याच्यामध्ये टाकून कस्तुरी मेथी, कारण कस्तुरी मेथीशिवाय हैदराबादी चिकन अधुरं आहे. टाकली कस्तुरी मेथी आपण याच्यामध्ये मस्तपैकी. तर याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान असं मिक्स केलं आहे आपण आता याला पण. आणि याच्यामध्ये मी मीठ मीठ मॅगिनेट करतानाच घातलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त कमी झालं तर नंतर टाकून घेऊ आपण याच्यामध्ये मीठ. पण मॅगिनेट करताना मी त्याच्यामध्ये भरपूर मीठ घातलेलं आहे असं. तर बघा फक्त आता शिजायची वेळ आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे, कमी गॅस करायचं आहे आणि मस्त त्याला त्याचं काम करून द्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे आपल्या ते मसाले वगैरे तर आधीच अर्ध्या घंटा आधीच मस्त मॅगिनेट करून ठेवलेलं चिकन होतं, त्याच्यामुळं तो लय भारी लागते त्याची खायला.
ते मामा म्हणून भैया आला बघ.
बर हो, तर हे बघा आपण थोडंसं पाणी घालून घेऊ आता याच्यामध्ये, याच्यामध्ये कारण मसाला राहिलेला होता याला. आणि छान असा मिक्स करून घेऊ आपण. आणि एक उकळ काढते मोठी आणि कमी गॅस करून मस्तपैकी त्याला शिजून घ्यायचं आहे आता या भाजीला आपल्याला छान. बघा काय भाजी दिसती ना खतरनाक, जेवढी छान आहे दिसायला त्याच्यापेक्षा टेस्टला दिसते. एक उकळ काढून देते, तोपर्यंत तुम्ही बघा कशी उकळ काढते म्हणून. हे बघा
सगळं
सगळं का हे बघा, आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ मस्तपैकी. आणि आता तुम्हाला दाखवते मी काळ्या मसाल्यामध्ये काय बनवणार आहे. आपण काळ्या मसाल्यामध्ये चिकन रस्सा बनवणार आहे ते दाखवते. आता याचा आपल्याला कमी गॅस करायचा आहे. इकडे ही इकडे भाजी होईपर्यंत ही भाजी ऑलमोस्ट शिजत येते. तर हे बघा मस्तपैकी छान असा मसाला भाजलेला आहे, काळा मसाला. तर याचा व्हिडिओ मी my kitchen च्या याच्यामध्ये दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये जाऊन बघा काळा मसाला कसा भाजायचा भाजीसाठी. चिकनच्या म्हणजे चार पाच प्रकारच्या भाज्या बनवतो आपण, समजा चिकन, वांग्याची भाजी किंवा म्हणजे कोणत्याही काळ्या मसाल्यामध्ये भाज्या ज्या बनवतो त्या त्या भाज्याचा मी मसाला कसा भाजायचा सांगितलेलं आहे. आता हे बघा मस्तपैकी हंडीमध्ये आता आपण चिकन टाकलेलं आहे शिजायला. बघा छान आपलं हे चिकन पण शिजतंय, तोपर्यंत हा मसाला मी वाटण काढून घेते त्याचं, पण तोपर्यंत झाकण झाकणी ठेवून घेऊ याच्यावर आणि वाटण काढून घेऊ. <laughs> आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर पटापटा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर आपण याचं मस्तपैकी काळा मसाला वाटण काढून घेते मी, तोपर्यंत छान अशी भाजी शिजल्या जाते. आणि आपल्याला हंडीतच फोडणी द्यायची. आता हंडीमधला काळ्या मसाल्याचा रस्सा बनवतोय आपण चिकनचा अर्धा किलोचा. तर ह्या ज्या दोन भाज्या आहेत पाच सहा माणसासाठी बनवते, एक किलो भाजी भरपूर असं पोट भरून मन भरून खाता येईल अशा भाज्या आहेत. तर बघा मिक्सरमध्ये घेतलं मी सगळा मसाला काढून. आता आपण याला फिरवून घेऊ. छान असं हंडी हंडीमधला आपली भाजी शिजतीये. आणि थोडं थोडं पाणी घालून मला वाटण काढून घ्यायचं आहे याचं मसाल्याचं, म्हणजे मसाला काढून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि मग तुम्हाला दाखवते हंडीतला रस्सा काळ्या मसाल्यामधला चिकनचा. झणझणीत आणि चमचमीत भाजी होणार आहे दोन्ही पण, एक हैदराबादी चिकन आणि एक काळ्या मसाल्यातलं चिकन.
तर बघा मसाला पूर्ण छान असा काढून घेतलाय आपण. काय बाबा अवघड आहे, चांगलं बघायला कोणालाच आवडत नाही. तर बघा छान असा चिकन शिजायला टाकलेलं आहे. आता बघू आपण शिजलंय की नाही आणि मग नंतर फोडणी देऊन घेऊ त्याला. बघते मी पीस काढून शिजलंय की नाही म्हणून, कारण भरपूर वेळ घाल झाला टाकलेला आहे त्याला. छान शिजले हो. तर आपण याला काढून घेऊ आणि फोडणी द्यायची आपल्याला याच्यामध्ये. बघा दाखवते मी तुम्हाला शिजले की नाही. हे लगेच वेगळं वेगळं होतंय. हे बघा छान असं मस्त चिकन शिजलं गेलेलं आहे. तर थोडंसं आणि मुलांसाठी काढून घेणार आहे मी. शिजलंय मस्तपैकी, आता फोडणी द्यायची राहिली याला. किती वेळ शिजलंय का का राहिलं थोडं अजून? चल हे बघा आपलं चिकन आता मस्तपैकी छान शिजलेलं आहे. आपण उतरून घेऊ त्याला आणि तोपर्यंत इकडल्या भाजीची दाखवते मी तुम्हाला काय हालत आहे सध्या. तर तर हे बघा इकडे बघा, बघू शकता भाजीला तर्री बघा मस्त अशी हैदराबादी चिकन अंगलट रस्सा होणार आहे, कारण थोडा शिजताना त्याचा रस्सा कमी होईल. एवढा रस्सा पाहिजे कारण भातासोबत आणि पोळीसोबत खायचं बी म्हटलं तर थोडासा रस्सा लागतोच भाजीला. अगदी कोरडं लागत नाही, कोरडं असलं तर ते खाता येत नाही, तोटरा तोटरा बसल्यासारखं होतोय. तर हे बघा असे थोडेसे रस्सा ठेवायचा भाजीला. आणि बघा मस्त अशी हॉटेलमधून आणतात का तशी भाजी झालेली आहे. आता आपण याच्यावर झाकणी ठेवू आणि कमी गॅसवरती हिला ठेवून देऊ. <coughs> लई.